नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. Shivaji शाळेच्या बाजूला असलेल्या वरळी मटका काउंटरमुळे विद्यार्थी व पालक त्रस्त. पुसद शहरातील शिवाजी शाळा परिसरात शाळेच्या मागच्या बाजूला असलेल्या डिग्रस रोडकडून बयास पेट्रोल पंपच्या समोर असलेल्या मटका काउंटरमुळे विद्यार्थी, विद्यार्थिनी व पालक त्रस्त झाले असून चोवीस घंटे सदर काउंटरवर ओपन क्लोज पैशाची उलाढाल लेवाणदेवाण करणारी टवाळ गुंड प्रवृत्तीच्या लोकांची गर्दी या काउंटरसमोर जमा असते. त्यामुळे शिवाजी शाळेत त्या परिसरातून ये जा करणारे विद्यार्थी, विद्यार्थिनी व पालक, च्या ग्राउंडवर खेळणारे विद्यार्थी यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तर सतत त्या काउंटरवर होणाऱ्या गर्दीमुळे शाळेतील विद्यार्थी यांचे ध्यान विचलित होऊन त्यांचे लक्ष तिकडेच असते. त्यांचे लक्ष सदर काउंटरवर तिथे जमा असलेल्या मंडळीकडेच असते. तर सदर काउंटरवर होणारे वाद, रोज होणाऱ्या हाणामारी, मारधाडीच्या घटनामुळे सदर ठिकाणी एखादा मोठा घटनाक्रम होऊ शकतो. मटका काउंटरवर टवाळ लोकांचा, गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा जमावडा होत आहे. तर वरळी मटका काउंटर सारखा वादाच्या भोवऱ्यात असून एखादी मोठी घटना घडल्यास त्याची जबाबदारी कोणाची? शिवाजी शाळा परिसरात सुरू असलेले हे वरळी मटका काउंटर कडक कारवाई करून ते कायमस्वरूपी बंद करण्यात यावे अशी मागणी पालकांकडून केली जात आहे. R N N news Marathi, Pusad.